नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर एकदम सोप्या आणि एकदम चवदार अशा गोड कडकण्या बनवणार आहे मी. तर एक तुम्हाला मोडून दाखवणार आहे, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. सोबतच देवीसाठी जी साज असतो ते पण बनवणार आहे. तर या वाटीने मी गव्हाचं पीठ घेणार आहे. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचे. याच वाटीने रवा घ्यायचा एक वाटीभर, थोडंसं वाटीला कमी घ्यायचे. तर मी जास्त वाटी भरून घेतलेलं नाही, थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि याच वाटीने साखर घ्यायची. एक वाटीभर साखर घेतलेली आहे. तर दळलेली साखर घेतली बारीक. आता चिमूटभर हळद टाकायची, हळदीमुळे रंग आणि चव छान येते कडकण्याला. चवीनुसार मीठ टाकायचे. चार ते पाच चमचे तूप टाकायचे. तूप थोडंसं थंड आहे, जास्त गरम पण नाही. आता हे मिक्स करून घ्यायचे छान असं पिठामध्ये. आता इथं रेग्युलर घरातली वाटी जी आहे ती अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दूध पण याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. आता इथं मिक्स झालेलं आहे, पाण्यानं पीठ मळून घ्यायचे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. आता पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचे. थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे मी, थोडं माझ्याकडून पाणी पडलं होतं थोडंसं जास्त, त्यामुळं. आता थोडंसं गव्हाचं पीठ टाकून एकदम घट्ट असं मळून घ्यायचं उंडा. आता इथं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. तर रवा असल्यामुळे थोडेसे वेळ थोडा वेळ भिजत ठेवायचे पीठ, एक कांदा तास ठेवलं तरी चालते. आता इथे एक तासानंतर तुम्हाला पीठ दाखवत आहे. तर एकदम छान असं भिजलेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा आहे हाताला आणि पीठ एकजीव करून घ्यायचे आणखी. अशा पद्धती पद्धतीनं रगडून मळून घ्यायचे. तर एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. पोळपाटाला तेल लावायचे.
तर अशा पद्धतीनं वळीव लाडूसारखं एक वळून घ्यायचे आणि ह्याची वेणी तयार करायची देवीसाठी. तर अशा पद्धतीने मी वेणी तयार केलेली आहे. तर करंडे पण करून घेणार आहे पिठाचे. दरवर्षी मी अशा पद्धतीने बनवत असते. थोडंसं पाणी लावून चिटकवून घ्यायचे. आता इथे दोन कर करंडे तयार केलेले आहेत मी. आता मी जोडवे बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं मी जोडवे बनवलेले आहेत. आता बांगड्या पण बनवून घेणार आहे. पाच बांगड्या बनवलेल्या आहेत. आता इथं मी फणी बनवणार आहे, फणी किंवा कंगवा म्हणतात. आता इथं आरसा बनवणार आहे चौकोनी. आता इथं मी कडकण्या बनवण्यासाठी पीठ तोडून घेणार आहे. आता एकदम पातळ अशा कडकण्या लाटून घ्यायच्या. जर गोल आकार नाही आला तर टोपणानं कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीनं काट्या चमच्याने हेच पाडायचे. कडकणी फुगणार नाही तळल्यावर. आता इथं सर्व तयार करून झालेलं आहे, देवीचा साज पण आणि कडकण्या पण. तर या पद्धतीनं मी कडकण्या बनवल्यात. आणखीन एक दुसरी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. तर एकदम सोपी आहे दुसरी पण आणि लवकर होणारी आहे. तर माझी आता देवीला नथ करायची राहिली होती, तर मी आता नथ बनवून घेणार आहे. तर या पद्धतीनं गोल आकारामध्ये घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूला तीन घुंगरं बनवायचे. तर अशा पद्धतीनं मी नथ बनवून घेणार आहे. तर आता मोठे थोडेसे चपाती लाटून घ्यायची आणि कडकण्या बनवून दाखवणार आहे. तर एकदाच दोन चार कडकण्या तयार होतात. तर पोळपाट भरून चपाती लाटायची आणि अशा पद्धतीनं टोपणानं कट करून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने गोल आकारामध्ये आणखी टोपणानं कट करून घ्यायचे. आता इथं सर्व कडकण्या मी लाटून घेतलेल्या आहेत, बघू शकता सर्व झालेले आहेत. आता तळून घ्यायच्यात. यासाठी गॅसवर तेल टाकून घ्यायचे कढईमध्ये. तेल थोडंसं गरम झालेलं नाही, त्यामुळे मी आणखीन थांबणार आहे आणि नंतर ही कडकण्या एक एक सोडणार आहे. ह्याच्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या तळून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने मी कडकण्या तयार तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. तर अशा पद्धतीने मध्यम गॅस तर मध्यम गॅसवर एकदम छान अशा तळून घ्यायच्या. जास्त काळपट पण करायचे नाहीत आणि एकदम असं पांढऱ्या पण ठेवायच्या नाहीत. आता इथं सर्व कडकण्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता. आणि देवीचा साज पण तळून घेतलेला आहे मी. एकदम छान अशा कडकण्या तयार झालेल्या आहेत. आता थंड झाल्यावर याला डब्यात भरून ठेवायचे. तर एक तुम्हाला मोडून दाखवणार आहे, एकदम खुसखुशीत अशा कडकण्या तयार झाल्यात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.